सारिपाट सह्याद्रीचा media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
संपदा पतसंस्था घोटाळा, वाफारेसारख्या अवलादी हद्दपार कराच. 100पेक्षा जास्त ठेवीदारांनी जीव सोडल्यानंतर मिळालेला न्याय हा न्याय म्हणायचा का? दुसरा वाफारे जन्माला येऊ द्यायचा नसेल तर संचालक होताना आता तरी काळजी घ्या. प्रेक्षक नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारीपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पोपटासारखा टमाटमा बोलणारा आणि फक्त बोलगवडेपणावर भल्या भल्यांची दाद मिळवणाऱ्या ज्ञानदेव वाफारे याला 13 वर्षानंतर संपदा पतसंस्थेतील कथित घोटाळ्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा आज सुनावण्यात आली. खरे तर या शिक्षेला खूप उशीर लागला आहे. 100पेक्षा जास्त ठेवीदारांनी आपली ठेव मिळेल याकडे नजर लावत त्यांचा जीव सोडला. संपदामध्ये जे घडलं त्या सर्वस्वी ज्ञानदेव वाफारे हाच कारणीभूत. त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवत अन्य संचालकांनी सह्या केल्या आणि त्यात अलगद ते अडकले. गडबड चालू असल्याचं लक्षात येताच काहींनी सह्या करणं बंद केलं आणि ते वाचले. मात्र कोण वाचलं आणि कोणाला शिक्षा लागली याहीपेक्षा ज्ञानदेव वाफारेसारख्या अवलादी यापुढे जन्माला येणार नाहीत याची काळजी समाजालाच घ्यावी लागणार आहे. बँका, पतसंस्था यासारख्या कोणत्याही आर्थिक संस्थांमध्ये संचालक म्हणून काम करण्यास जाणार असाल तर त्याआधी आपल्याला कितपत त्यातलं समजतंय आणि त्या संस्थेतील मुखिया हा संचालकांना कितपत विश्वासात घेतो यावरच सारं काही अवलंबून आहे. संपदामध्ये आज दोषी ठरवण्यात आलेल्या 80% संचालकांना ज्ञानदेव वाफारे कुठं मातीखाली आणि कोणत्या डान्सबारमध्ये त्याने काय काय दिवे पाजळले याची काहीच माहिती नव्हती. जन्मठेप झालेल्या 5 जण वगळता अन्य दोषींना कमी अधिक फरकाने शिक्षा देण्यात आली. अर्थात न्यायालयाचा निर्णय आणि संस्थेतील सामुदायिक जबाबदारीतून त्यांना त्यातून देण्यात आलेली शिक्षा याचा विचार करता आता बाकीच्यांनी बोध घेण्याची गरज आहे. वाफारेने कोट्यावधींचा घोटाळा केल्यानंतरही त्याला समाजात सन्मान देण्यास पुढे आलेली एक टोळी होती. आता वाफारेसाठी सरसावलेल्या या टोळ्यांना शोधून त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला तर वाफारेसारखे धाडस अन्य पतसंस्थांमधील जे सोकॉल्ड कारभारी आहेत ते करणार नाहीत. ज्ञानदेव वाफारे हा सामान्य शेतकरी कुटुंबातील जन्माला आलेला, मात्र त्याला प्रचंड महत्त्वाकांक्षा. त्यातूनच त्याने कान्हूर पठार पतसंस्थेत तत्कालीन आमदार स्वर्गीय बाबासाहेब ठुबे यांनी स्थापन केलेल्या कान्हूर पठार पतसंस्थेत कान्हूर पठार आणि परिसरातील त्याच्या नातेवाईकांना, मित्रांना हाताशी धरलं आणि बाबासाहेब ठुबे यांच्या ताब्यातून ही संस्था काढली. स्वतः चेअरमन झाला.
या संस्थेतील कर्मचारी आणि शाखा विस्तार या बळावर त्यांनी तालुक्यात आमदारकीचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी संस्थेचा आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांचा त्यांनी मनमानी पद्धतीने वापर सुरू केला. शिवसेनेचा जागर त्यावेळी सुरू होता आणि तो सुरू असतानाच त्यांनी राजकीय परिस्थितीचा अंदाज घेत धनुष्यबाण हाती घेण्याचा निर्णय घेतला. वाफारे याला त्यावेळी पैशांची मोठी गरज होती आणि संस्थेचे व्यवस्थापक असलेले तत्कालीन व्यवस्थापक स्वर्गीय दिलीप ठुबे त्या आड येत होते. संस्थेतील एक रुपया देखील हातावर देणार नाही आणि चुकीच्या पद्धतीने कामकाज होऊ देणार नाही अशी भूमिका स्वर्गीय दिलीप ठुबे यांनी घेतली. त्यातून मग वाफारे यांनी दिलीप ठुबे हटाव मोहीम हाती घेतली आणि स्वर्गीय दिलीप ठुबे यांच्या जागेवर पर्यायी सहाय्यक व्यवस्थापक हे पद निर्माण करण्यात आलं. या पदासाठी आश्चर्य वाटेल, या पदासाठी खरं तर आम्हाला स्वतःला गळ घालण्यात आली होती. त्यानुसार साधारण महिनाभर त्या संस्थेत आम्ही सहाय्यक व्यवस्थापक म्हणून काम केलं. परंतु हे काम करत असताना इथे मोठी गडबड होणार असल्याचा अंदाज आम्हाला आला होता. त्याचवेळी स्वर्गीय दिलीपराव ठुबे यांनी संस्थेत त्यांच्या केबिनमध्ये बोलावून घेतलं, चर्चा केली आणि माझ्या जागेवर तुम्हाला बसवण्याचा डाव आहे आणि मला इथून काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र त्या क्षणाला मी निर्णय घेतला आणि माझा निर्णय मी दुसऱ्या दिवशी ज्ञानदेव वाफारे यांना कळवला. आजपासून संस्थेत येणार नाही असा माझा निर्णय होता. यानंतर पुढच्याच आठवड्यात माझी दैनिक लोकमतमध्ये जालना कार्यालयात उपसंपादक म्हणून नियुक्ती झाली. हा भाग वेगळा. वाफारे ही संस्था अडचणीत आणू शकतो याची जाणीव झालेल्या दिलीप ठुबे यांनी लागलीच अन्य संचालकांना याची माहिती दिली आणि या संस्थेतून वाफारे याची हकालपट्टी झाली. मोठा अन्याय झाला असल्याचा कांगावा करत गावोगावी वाफारेने रडारडीच्या सभा घेतल्या आणि या वाफारे याने निवडक सहकार्याने हाताशी धरून संपदा पतसंस्थेची स्थापना केली. वाफारे हा ST बसने प्रवास करू लागला. साहेब ST बसने प्रवास करत असल्याची चर्चा झडली आणि ती झडवली गेली. मग अनेकांनी पुढाकार घेतला. त्याच्यासाठी चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी लोकवर्गणी नामक एक फंड तयार करण्यात आला आणि मग त्यातून टोयोटा कंपनीची त्यावेळेस क्वालिस नावाची एक आलिशान गाडी होती, ह्या क्वालिस नावाच्या गाडीची खरेदी करण्यात आली. यानंतर वाफारे व त्याची क्वालिस प्रचंड सुसाट सुटली. चितळे रोडवर संपदा पतसंस्थेचं मुख्य कार्यालय थाटलं गेलं. शाखांचा विस्तार झाला. 2-3 वर्षे बऱ्यापैकी चांगलं चाललेलं असताना ज्ञानदेव वाफारे यांचा अत्यंत विश्वासू सहकारी असलेले बाळासाहेब सुंबे हे आजारी पडले आणि त्या आजारपणातून काही वर्षे अंथरुणात खेळून राहिले आणि पुढे दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. यानंतर वाफारे याला अडवणारं कुणीच राहिलं नाही, म्हणजे त्याचे आडकाठे संपल्या होत्या. आणि मग ज्ञानदेव वाफारे, रवींद्र शिंदे, साहेबराव भालेकर हे त्रिकूट नंगा नाच करू लागलं आणि या संचालकांना तर काही समजतच नव्हतं. मात्र काही संचालकांना थेट पनवेल खोपोलीतील डान्स बारचं दर्शन घडवलं गेलं आणि त्यासाठी शिंदे भालेकर हे दोघे मिळून सारी व्यवस्था करू लागले. आणि या दोघांना दुसरीकडे गोल्ड व्हॅल्युअर म्हणून या संस्थेचे जे होते संजय बोरा हे त्यांना सोने तारणातून लाखोंची माया कमवून देत राहिले. ठेवीदारांच्या ठेवी मिळत नसल्याची ओरड सुरू झाली आणि पुढे सोनंच बनावट निघाल्याचा भांडाफोड झाला.
त्यावेळेचे तत्कालीन आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांच्याकडे ठेवीदार गेले. अनिल राठोड यांनी आवाज उठवला आणि तत्कालीन पोलीस अधीक्षक कृष्णप्रकाश यांच्या पथकाने संस्थेच्या कार्यालयात धाड टाकून वाफारे याला अटक केली. वाफारे याच्या चौकशा झाल्या. त्याच दरम्यान वाफारे याच्या अँटी चेंबरची झडती घेण्यात आली असता अत्यंत धक्कादायक आणि लांछनास्पद बाब समोर आली. वाफारे याच्या अँटी चेंबरच्या गाद्यांच्या खाली कंडोमची पाकिट सापडली आणि पोलीस अधिकाऱ्यांनी कपाळावर हात मारून घेतला. यानंतर संपदाचे अनेक किस्से आणि भानगडी पुढे आल्या. ठेवीदारांना फक्त आणि फक्त मनस्ताप सहन करावा लागला. 13.5 कोटीच्या घोटाळ्यात 5 जणांना आज जन्मठेप झाली. मात्र या संस्थेत अनेक पेन्शनरांनी ठेवी ठेवल्या होत्या. त्यातील 100पेक्षा जास्त जणांनी जीव सोडला असला तरी त्यांना ठेव रक्कम अद्याप मिळाली नाही. त्यांचे नातेवाईक, त्यांचा परिवार ही ठेव मिळवण्यासाठी आजही त्या संस्थेत आणि कोर्टात खेटे घालतोय. आता शिक्षा सुनावणीत आली आहे, मात्र तरीही ठेवीदारांनी त्यांना मिळणाऱ्या ठेवीचं काय हा प्रश्न कायम आहे. संपदातील या प्रकरणातून खरे तर बोध घेण्याची गरज आहे. संपदाचा निकाल लागला असताना जन्मठेपेची बातमी तुम्ही आम्ही वाचत असताना दुसरीकडे त्याच तालुक्यातील मळगंगा पतसंस्था, राजे शिवाजी पतसंस्था, गोरेश्वर पतसंस्था यासारख्या पतसंस्थांमधून ठेवीदार वाऱ्यावर आलेत. खरं तर खाजगी सावकारकी संपवण्यासाठी सहकाराचा आणि पतसंस्थांचा जन्म झाला. मात्र अलीकडच्या काळात या संस्था म्हणजे त्या त्या संस्था चालकांच्या कौटुंबिक जाहिऱ्या झाल्यासारख्या ते या संस्था चालवतात, नव्हे त्या संस्था हाकतात. हे वास्तव आहे. स्वैराचार त्यांच्यात इतका बोकळला आहे की ते कोणालाच मोजायला तयार नाहीत. यातील काही संस्थांचा पर्दाफाश आम्ही करणार आहोतच, मात्र त्याहीपेक्षा कोणत्याही आर्थिक संस्थेत संचालक म्हणून काम करण्याआधी आपण त्या संस्थेला वेळ देऊ शकतो का? आपल्याला सहकार आणि आर्थिक पत्रके समजतात का? कर्ज वितरण करताना आपल्याला विश्वासात घेतलं जातंय का आणि वसुली कशी होते या गोष्टींचा विचार होण्याची गरज आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं नकारार्थी असतील तर आपण त्या लायकीचे नाही आहोत असं समजून या संस्थांमध्ये संचालक म्हणून राहण्यात खरं तर काहीच अर्थ नाही. या निमित्ताने दुसरा प्रश्न महत्त्वाचा समोर येतोय, कारण दुसरा वाफारे आपल्याला जन्माला येऊ द्यायचा आहे का हा दुसरा प्रश्न आहे. वाफारे याच्यावर आंधळा विश्वास ठेवत आज दोषी ठरलेल्या संचालकांचं नक्की हे चुकलं आहे. त्यांनी आंधळा विश्वास ठेवला. ठेवीदारांनी बोलघेवडा आणि ब्रँडेड कपडे घालणारा, चांगले वाहन वापरणारा पदाधिकारी पाहण्यापेक्षा त्याचं उत्पन्नाचं साधन काय हे तपासून पाहण्याची गरज आहे. उत्पन्नाचं साधन कोणतंही नसताना अनेक पतसंस्था पदाधिकारी त्यांचा रोजचा खर्च सर्वांनाच आत्मपरीक्षणात भाग पडणार आहे. संपदामधून साऱ्यांनीच बोध घेण्याची गरज आहे. मात्र ज्याने हजारो गोरगरिबांना गंडा घातला त्या वाफारे याला मध्यंतरीच्या काळात दहावा, लग्न, अन्य सामाजिक कार्यक्रमांमध्ये मानाचं स्थान देण्यात आलं. ज्यांनी ज्यांनी त्याला असं स्थान दिलं त्या साऱ्यांनाच आता ठेवीदारांचं समाजाने गावागावातून वाहणाऱ्या ओढ्यातील निरगुडीचे फोक काढावेत आणि त्या अंधभक्तांच्या पार्श्वभागावर या फोकाने आणि लाथाने प्रसाद द्यावा. जोडीने जमलं तर वाफाऱ्याला देखील आणि त्याला पाठीशी घालणाऱ्याला देखील. त्यातूनच पुन्हा दुसरा वाफारे जन्माला येणार नाही इतकंच. आजच्या सारीपाटमध्ये इथंच थांबतो. आपण पाहत राहा News 24 Sahyadri.